बाळासाहेबांनी हिंदुत्व ते नव्हतं. आता तुम्ही जरी फिरव फिरवता बाळासाहेबांचे हिंदुत्व सोडले ते हिजडे बिजडे, तुम्ही हिजडे आहात सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे, कारण तुम्हाला हिंदुत्वच कळत नाहीये. नुसतं हिंदू मुस्लिम म्हणजे हिंदुत्व होत नाहीये. राम मंदिर बांधलं, तुझा वागणं रामासारखं आहे का? मोदीचं वागणं रामासारखं आहे का? तिथे दलित महिलांना तुम्ही इज्जत लुटताय तिथे तुम्ही मणिपुराच्या बायका नागड्या करताय. तुम्ही राम आहात का? कुठल्या बाजूला बदला मागताय? दहा वर्षात तू काय केलं ते सांग लोकांना. तुझा तुझा विकास सांग लोकांना. हा मटण खातो, हा मंगळसूत्र नेणार, हे विषय पंतप्रधानांचे. तुझा विजन काय? पुढच्या दहा वर्षामध्ये भारत कुठे असणार हे तुझं विजन पाहिजे. नुसतं हिंदू मुसलमान मंगळसूत्र नेणार, मुलं काढले जास्त का? आमच्या आईला मुलं जास्त नव्हती म्हणजे आमच्या आई तुम्ही अपमान करताय. तुझ्या आईला जास्त मुलं होती का? मी काय खाणार, मी किती मुलं काढणार, हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. मोदीला काय ठेका दिला नाही हिंदुत्वाचा. आम्ही हिंदू आहोत, आम्ही रामाला मानतो. तुझा तू म्हणजे आम्हाला सांगणार आम्ही हिंदू आहोत की आम्ही देशद्रोही की आम्ही कोण आहोत ते. This is right or wrong? मोदीचे मुद्दे काय आहेत? मटण खातो, मंगळसूत्र नेतो. अरे तू दहा वर्ष सत्तेमध्ये आहेस ना, तू काय केलं? तीनशे सत्तर हटवलं, काय झाला उपयोग? थ्री सेव्हन्टी हटवून कोणाला फायदा झाला? अडाणीला फायदा झाला. आज तिकडे तो वांगचुक ते बसलाय उपोषणाला, तर तुम्ही काळजी घेत नाही.